महाराष्ट्राची कुलस्वामिनी अशी ओळख असलेल्या आई तुळजाभवानीचे प्रति तुळजापूर मंदिर पाचपाखाडी येथील गणेशवाडी येथे उभे राहत आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ गटनेते आमदार व माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून हे मंदिर साकारण्यात आले आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयाच्या दिवशी अर्थात उद्या तीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना शरद पवार व त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते होणार आहे. याआधी सत्तावीस एप्रिल रोजी देवीची नगर प्रदक्षिणा होऊन तीन दिवस विविध विधी पार पडत आहे. तर पाचपाखाडी येथे एकवीस वर्ष जुने तुळजाभवानीचं मंदिर होतं. मात्र आता वाढत्या नागरीकरणानंतर हे मंदिर रस्त्यात येत असल्याने वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा येत होता. अखेर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय जितेंद्र आव्हाड यांनी घेतला. तर जुन्या मंदिराशेजारी चार वर्षांपासून नव्या मंदिराची उभारणीचं काम सुरू होतं. या नव्या मंदिराच्या उभारणीत एक हजार तीनशे पन्नास टन कृषी शिळा वापरण्यात आली असून सेलम प्रकारातील दगड मंदिर उभारणीमध्ये वापरण्यात आले आहे. तर तामिळनाडू व आंध्र प्रदेश येथून कर्नाटक येथील मुर्डेश्वर भागातून हे दगड आणले गेले आहे. त्यानंतर या ठिकाणी दगडांवर आखीव रेखीव कोरीवकाम करण्यात आलंय. तर सव्वीस दगडी खांबांवर उभारलेल्या या मंदिराच्या सभोवती वीस गजमुख असून तब्बल तीस फुटांचा कळस आहे. तर मंदिर प्रांगणामध्ये एकशे आठ दिव्यांचा दगडी दीपस्तंभ असून गाभाऱ्यात हवनकुंड आहे. तर वास्तुविशारद संजय बोबाडेव, दगडांवरील कोरीव कामात निष्णात असलेले मंजुनाथ देवाडिगा व त्यांच्या टीमने हे मंदिर साकारलं आहे.